बघा मित्रांनो, स्वयंभू मोरया कमर्शियल व्हेकल तुम्हाला जसं मी हायलाईटमध्ये दाखवलंय बघा, गाडीचे टायर वगैरे इकडे आता आणि शुभम सर असतील हे माझे मित्र पण. शुभम सर, काय चाललंय? हार वगैरे टाकायचं काम चालू आहे हा?
काय नाही, मित्र येतोय गाडी न्यायला, त्याला द्यायची आत्ता गाडी.
हा, काय म्हणता, हार बिर टाकतोय एकदम, म्हणजे सौदा झालेला दिसतोय एकदम.
हा. हो झाला, अर्धा तासच झाला, तो येतोय आता गाडी न्यायला, पेढे वगैरे आणायला.
अर्ध्या तासात फक्त?
हो, पण त्याला काय 3.5 लाख रुपयाला दिली फक्त गाडी.
काय म्हणता, फक्त 3.5 लाख मध्ये?
हा.
अरे बापरे, दाखवा, 3.5 लाख मध्ये दिली. मग आमच्या व्ह्युअर साठी काय आहे का नाही ऑफर बिफर?
आहे ना, हे काय समोर सगळं तुमच्यासाठीच आहे.
हे बघा,
5.25 लाख रुपये किंमत आहे, तुमच्यासाठी फक्त 2,25,000 रुपये. 407 पिकअप फक्त 3,50,000मध्ये. पेट्रोल CNG carry with चालू कंडिशन तुम्हाला फक्त 5,25,000मध्ये. बोलेरो सीटर हिची किंमत फक्त 4,75,000 रुपये. मॅक्स पिकअप फक्त 2.5 लाखामध्ये तुमच्यासाठी, पेपर चालू कंडिशन. tata सुमो फक्त तुम्हाला 1,75,000मध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमची डिमांड भरपूर असते बोलेरो पिकअपसाठी, तर कमर्शियल व्हेकलचा पूर्ण भंडार आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे स्वयंभू मोरया मोटर्स मंचर या ठिकाणी आज मी आलो होतो पुन्हा एकदा तुमच्या डिमांडनुसार. तर मित्रांनो, जबरदस्त स्टॉक आलेला बोलेरो पिकअपचा, लाकडी बॉडी कॅबिन म्हणा किंवा लोखंडी म्हणा, पूर्णच्या पूर्ण बघा तरकारी आणि भाजीसाठी तुमचा रोड किंग म्हणलं जातंय. बघा जबरदस्त स्टॉक आलेला आहे मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघूया आणि एक एक स्टार्ट करूया आपण, शो करू तुम्हाला. सकाळी 14 तर पूर्ण झाला शुभम सेठ, आता आमच्या व्ह्युअरसाठी काहीतरी दाखवा जरा.
आहे की तुमच्यासाठी. ही बघा, ही 2017ची पिकअप आहे.
बर
याची आपण किंमत लावलेली फक्त 7,25,000.
बर,
व्यवहाराला आल्यावर आपण निगोशिएबल करून व्यवहार करून देऊ तुम्हाला.
अच्छा, म्हणजे समोर आल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
हो, गाडीला चारी टायर नवीन आहेत, गाडी एकदम चालू कंडिशन मध्ये, पाहून घ्या तुम्ही.
हे बघा, बघू शकता तुम्ही, टायर वगैरे क्लिअर आहेत, तुम्ही बघू शकता. तर नेक्स्ट मॉडेल.
ही 2012चं मॉडेल आहे.
अच्छा,
हिची आपण किंमत फक्त 4,75,000 अशी ठेवलेली आहे.
बर
समोर आल्यावर तुम्हाला कमी जास्त करून व्यवहार करून देऊ.
बर, चालतंय. Next model.
हे BS4 model आहे, 2020ची गाडी आहे, लाकडी कॅबिन बॉडी आहे गाडीला पण ह्या पण गाडीला चारी टायर बटन आहेत.
बर,
गाडीचे पेपर वगैरे चालू आहेत.
अच्छा,
तुम्ही या गाडीची आपण किंमत 8,50,000 अशी ठेवलेली आहे, तरी समोर आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहार करून देऊ.
कमी जास्त होऊन जाईल. बर, नक्कीच. हे बघा पुढचं.
ही 2013ची गाडी आहे.
अच्छा.
हिची आपण किंमत फक्त 4,90,000 अशी ठेवलेली आहे.
अच्छा.
या पण गाडीला चारही टायर बटन आहे, तुम्ही पाहू शकता. गाडीचे पेपर तुम्हाला नवीन भेटतील.
बर, आणि सर लोन वगैरेचं कसं आहे? लोन वगैरे भेटून जाईल का?
लोन वगैरे देऊ ना करून.
भेटेल ना? ऑल ओव्हर महाराष्ट्रात
हा, लोन करून भेटेल तुम्हाला. इथं व्यवहार करायचा तुम्हाला एक तासाभरात तुम्हाला लोन करून भेटेल, लगेच होऊन जाईल.
लगेच होऊन जाईल, सुविधा उपलब्ध आहे.
हो.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. चला नेक्स्ट मॉडेल.
हे मॅक्सी ट्रक आहे, बोलेरो मॅक्सी ट्रक, म्हणजे लहान पिकअप.
बरं,
ही 2021-22चं मॉडेल आहे.
हा मॅक्सी ट्रकची पण जास्त डिमांड आहे. हां,
लाकडी कॅबिन बॉडी आहे गाडी. ह्या पण गाडीला चार टायर बटन आहेत. या गाडीची आपण किंमत फक्त 8,25,000 अशी ठेवलेली आहे, तरी निगोशिएबल करून व्यवहार करून देऊ.
बरं, नक्कीच. तर नेक्स्ट मॉडेल काय, 407 आहे का?
हो, 407 पिकअप गाडी आहे. या गाड्यांची आपल्याकडे खूप रिक्वायरमेंट असते. या गाड्या शक्यतो आपल्याकडे आल्या की राहतच नाही. हे 2017चं मॉडेल आहे.
अच्छा अच्छा, बरं,
हा, गाडीचे पेपर वगैरे तुम्हाला नवीन भेटतील, चालू पेपर आहेत गाडीचे.
अच्छा.
गाडी पण चालू कंडिशन तुम्ही पाहू शकता.
हे बघा मित्रांनो, जबरदस्त मॉडेल तुम्ही बघू शकता. स्टॉक जसा आला तसा संपून जात. सर काय ऑफर काय ठेवलेली आहे?
या गाडीची आपण किंमत फक्त 6,50,000 अशी ठेवलेली आहे.
अच्छा,
तरी तुम्ही इथं व्यवहार करायला शोरूमला आपली विजिट दिली तर तुम्हाला निगोशिएबल करून व्यवहार करून देऊ.
होऊन जाईल कमी जास्त.
हो.
बरं, चालेल सर. नेक्स्ट मॉडेल.
या 2021ची गाडी आहे, सुपरो प्रॉफिट टक.
अच्छा,
या पण गाड्यांना आहे ना चांगल्या प्रमाणात मागणी असते.
हो हो नक्कीच.
ह्या गाड्यांची पण आपल्याकडे भरपूर असा स्टॉक उपलब्ध असतो.
अच्छा,
तरी ही 2021चं मॉडेल आहे. गाडीचे पेपर वगैरे तुम्हाला चालू मिळतील.
बरं
हा, या पण गाडीला चार टायर बटन आहेत. तुम्हाला व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून देऊ. फक्त या गाडीची आपण ऑफर 5,25,000 अशी ठेवलेली आहे.
बरं बरं, हो, बघू शकता मित्रांनो तुम्ही. सर नेक्स्ट मॉडेल कोणतं?
हे काय, ही tata AC 2012चं मॉडेल आहे. या गाडीची आपण किंमत, ह्या गाडी म्हणजे कसं परवडेबल गाड्या असतात, ह्या गाड्यांना मेंटेनन्स वगैरे नसतो. हे 2012चं मॉडेल आहे.
हां, बरोबर.
या गाडीची आपण किंमत फक्त 2,25,000 अशी ठेवलेली आहे. तरी व्यवहाराला आल्यावरती आपण निगोशिएबल करून व्यवहार करून देऊ.
बरं, Next model sir.
Next model, ह्या गाड्यांना मागणी असते. 2010चं मॉडेल आहे,
अच्छा,
407 पिकअप.
बरं,
या गाडीची आपण किंमत फक्त 3.5 लाख रुपये ठेवलेली आहे. तरी समोर आल्यावर तुम्हाला निगोशिएबल करून व्यवहार करून देऊ.
फक्त दिली जाईल. बरं, चालतंय सर. नेक्स्ट मॉडेल कोणतं आहे?
ही tata ची मेगा गाडी, हिला पण चार टायर वगैरे बटन आहेत, पेपर तुम्हाला फ्रेश मिळतील.
अच्छा,
या गाडीची आपण किंमत फक्त 2,25,000 एवढी ठेवलेली आहे.
हां,
तरी समोर आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहार करून देऊ.
अच्छा, दिली जाईल. हां,
ही मारुती सुझुकीची कॅरी
बरं
पेट्रोल CNG गाडी आहे. ही गाडी परवडेबल गाडी. ह्या पण गाडीला चार टायर बटन आहेत, पेपर तुम्हाला नवीन मिळतील.
आणि या गाडीची आपण किंमत फक्त 5,25,000 एवढी ठेवलेली आहे.
बर.
कॅरी गाडीला पण एक चांगली रिक्वायरमेंट असते आपल्याकडं.
अच्छा.
हो, ही पेट्रोल CNG गाडी आहे बघा, तुम्हाला कमी करून देऊ आपण.
बरं, बघू
आपल्याकडे प्रायव्हेट गाड्यांना पण एक चांगली मागणी असते, त्यामध्ये इको गाडीला तर खास मागणी असते आपल्याकडे.
बर.
तर तुमच्यासाठी घेऊन आलं इकोचा पण भरपूर असा स्टॉक असतो.
बर.
तर हे मॉडेल 2022चं मॉडेल आहे.
बर.
या गाडीची आपण किंमत 6,50,000 अशी ठेवलेली आहे, तरी समोर आल्यावर तुम्हाला निगोशिएट करून व्यवहार करून देऊ.
दिले जाईल. हो हो,
या पण गाडीला चारही टायर बटन आहेत, इन्शुरन्स तुम्हाला नवीन मिळेल.
हां. बर, नेक्स्ट.
ही 2018ची गाडी आहे.
बर.
या गाडीची आपण ऑफर 4,75,000 ठेवलेली आहे. या पण गाडीचा तुम्हाला इन्शुरन्स नवीन मिळेल.
हे बघा, नक्कीच बघू शकता तुम्ही. Sir, next.
ही बोलेरो ZLX ही गाडी SUV मध्ये मोडते.
बर.
2014ची गाडी आहे. गाडी एकदम मस्त आहे चालायला, AC फुल AC चालू आहे गाडीचे. LX गाडी आहे ही. गाडीला बटन लॉक आहे, चार टायर बटन आहेत, गाडीला पॉवर विंडो आहेत सगळ्या. गाडी 2014चं मॉडेल आहे. या गाडीची आपण ऑफर फक्त 6,25,000 एवढी ठेवलेली आहे, तरी समोर आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहार करून देऊ.
हो, नक्कीच नक्कीच.
हे मोठी बोलेरो थोडक्यात आपण एक म्हणतो बोलेरो सीटर, ट्रॅव्हलर्स वगैरेसाठी या गाड्या जास्त चालतात आपल्याकडे.
बरं.
तर हे 2012चं मॉडेल आहे.
हां हां, आपल्या भागात जास्त.
तर ह्या गाडीची आपण किंमत <clears throat> 4,75,000 अशी ठेवलेली आहे, तरी तुम्हाला समोर आला व्यवहार करून कमी, व्यवहाराला बसल्यावर कमी करून देऊ.
बर, नेक्स्ट.
नेक्स्ट मॉडेल असं इकोच आहे, 2000 स्वस्त आणि मस्त, 2013ची गाडी आहे. या गाडीची आपण ऑफर 3,25,000 एवढी ठेवलेली आहे, तरी समोर आला तुम्हाला निगोशिएबल करून व्यवहार करून देऊ. या पण गाडीला चार टायर बटन आहेत, तुम्हाला इन्शुरन्स नवीन मिळणार आहे.
बर.
कंपनी फिटेड CNG गाड्या आहेत तिन्ही पण.
जबरदस्त.
बोलेरो सीटर 2014चा मॉडेल आहे. गाडीला आपण सर्व कुशन वगैरे नवीन बनवलेलं आहे. गाडीला चार टायर बटन आहेत, गाडीचा इन्शुरन्स तुम्हाला नवीन फाडो मिळणार आहे. या गाडीची आपण किंमत फक्त 5,25,000 एवढी ठेवलेली आहे, तरी व्यवहाराला आल्यावर तुम्हाला निगोशिएबल करून व्यवहार करून देऊ.
नक्कीच नक्कीच sir. Next model.
Next model आहे Supro HD series maxi truck T4. हे मॉडेल 2019चं आहे, डबा मॉडेल आहे. कोणाला कंपनी वगैरेसाठी किंवा म्हणजे पार्सल वगैरेसाठी लागत असेल तर ह्या गाड्यांचा उपयोग आपल्याकडे जास्त प्रमाणात होतो. हे 2019चं मॉडेल आहे, पेपर वगैरे तुम्हाला चालू मिळतील. गाडीला चार टायर बटन आहेत. या गाडीची आपण ऑफर फक्त 4,75,000 एवढी ठेवलेली, तरी समोर आल्यावर तुम्हाला निगोशिएट करून व्यवहार करून देऊ.
नक्कीच जबरदस्त. Next model.
पुढचं मॉडेल पण सुप्रोच आहे, 2018चं मॉडेल आहे.
बरं.
या गाडीची आपण ऑफर 4,50,000 एवढी ठेवलेली आहे, तरी समोर आल्यावर व्यवहाराला आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहार करून देऊ. या पण गाडीला चार टायर बटन आहेत, पेपर नवीन मिळणार तुम्हाला.
पुढचं मॉडेल आहे जितो. जितो मोठी जितो आहे ही 716, 2018चं मॉडेल आहे, 12वा महिना. या गाडीची आपण ऑफर 3,25,000 एवढी ठेवलेली आहे. तरी समोर आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहाराला करून देऊ. पुढचं मॉडेल आहे मॅक्सी ट्रक, 2012चं मॉडेल आहे, पिकअप बोलेरो, बोलेरो शोमध्ये. या गाडीची आपण ऑफर 3,75,000 अशी ठेवलेली आहे. तरी समोर आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहार करून देऊ.
Next model.
Next model पण मॅक्सी ट्रकच आहे. या गाडीला आपण बनवलेलं वगैरे नाही आहे, कारण की काही लोकांची रिक्वायरमेंट असती की आम्हाला ओरिजिनल गाडी पाहिजे. त्यासाठी आपण ओरिजिनल गाडी ठेवलेली आहे. या पण गाडीला चारही टायर चांगले आहेत, मागचे बटन आहेत, पुढचे 70% टायर आहेत. 2014चं मॉडेल आहे. या गाडीची आपण ऑफर 4,50,000 अशी ठेवलेली आहे. तरी समोर व्यवहाराला आल्यावर तुम्हाला निगोशिएट करून व्यवहार करून देऊ. ही गाडी ज्यांना ह्या गाडीची ताकद माहिती आहे, ज्याला ह्या गाडीची आवड आहे ना, तो माणूस ही गाडी हमखास नेतो. tata ची सुमो गाडी, 2010चं मॉडेल आहे. गाडीचा इन्शुरन्स तुम्हाला नवीन मिळणार, पेपर पण चालू मिळणार तुम्हाला. गाडीचे नावावर करून आपणच देऊ तुम्हाला. गाडीला टायर चांगले आहेत. 2010चं मॉडेल आहे. ह्या गाडीचे आपण ऑफर 1,75,000 एवढी ठेवलेली आहे. तरी तुम्हाला व्यवहाराला आल्यावर मान सन्मान करून व्यवहार करून देऊ. 2019चं मॉडेल आहे, जितो प्लसमध्ये 711 गाडीचं HP आहे. 711मध्ये 2019चं मॉडेल आहे. या गाडीची आपण ऑफर 3,25,000 अशी ठेवलेली आहे. तरी व्यवहाराला आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहार करून देऊ.
हो, नक्कीच.
मॅक्स पिकअप 2007चं मॉडेल आहे. सगळ्यात दणकट आणि बळकट गाडी आहे. गाडीला चारही टायर नवीन आहेत. या गाडीची आपण ऑफर फक्त 2,50,000 एवढी ठेवलेली आहे. तरी व्यवहाराला आल्यावर तुम्हाला कमी करून व्यवहार करून देऊ.
फक्त आणि फक्त 2.5 लाखामध्ये गाडी मित्रांनो, तुम्ही बघू शकता बघा.
गाडीचे पेपर तुम्हाला चालू मिळणार आहेत मित्रांनो. गाडीला चारही टायर नवीन आहेत, चालू कंडिशन गाडी आहे. पहा, तुम्ही पाहू शकता गाडी. गाडी ओरिजिनल गाडी आहे अख्खी.
बघा, नक्कीच तुम्ही बघू शकता मित्रांनो, टायर वगैरे सगळे नवीन आहेत. बघा, स्वयंभू मोरया मोटर्स मंचर. बघा, समोर पण आहे अपोजिट दोन्ही यांचे. बघा हे शोरूम. सर, एकदा आमच्या व्ह्युअर्सला ॲड्रेस सांगा.
आपला ॲड्रेस असा आहे, अवसरी फाटा, गोवर्धन पराग डेअरीच्या थोडंसं पुढे, उंबर ढाबाच्या अपोजिट साईडला आणि शेजारी पण आपल्या रोडच्या दोन्ही साईडला शोरूम आहे, स्वयंभू मोरया मोटर्स. ओम साई.
हा मंचर खेड रोड आहे ना? मंचर
हो, ओम साई स्वयंभू मोरया मोटर्स.
बरं, हे बघा, बघू शकता तुम्ही मंचर पुणे खेड रोडवरती बघा तुम्हाला यायचं आहे. स्क्रीनवरती नंबर पण दिसत असेल, कॉन्टॅक्ट करू शकता किंवा थेट शोरूमला भेट देऊ शकता.
हो.
धन्यवाद सर.